गेले. अनेक महिलांना साडीमधून 3000 2000 रुपये देण्याचं काम आलं. मग विकास कुठं गेला? विकास हवेत गेला का? मग याचं चिंतन करायची गरज. आणि मी महिला भगिनींना आपल्याला सगळ्यांना विचारू शकतो, कारण की मी माझं नात्यागोत्याचं गाव आहे. मी या भागामध्ये अतिशय सगळ्यांशी सुपरिचित आहे आणि योगायोगाने आपण सगळी मंडळी खूप जवळ राहतो. तळेगाव आणि सात हे काही जास्त लांब नाही, हाकेच्या अंतरावर असणारं गाव आहे. आणि प्रत्येक माणसाचा स्वभाव आणि त्याचा गुण आपल्या सगळ्या मंडळींना माहिती असतो. म्हणून मी तुम्हाला एकच विचारतो, महिला भगिनी आपल्या सगळ्या मंडळींना मिळालं देत असतील, काय करत असतील, मग तुम्ही लाचार होणार का? मग यांनी तुमच्या पोटापाण्याचा प्रश्न सुटणार का? मग तुमचं स्वप्न साकार होणार का? मग तुमच्या मुलांना शिक्षण मिळेल का? शिक्षणाच्या सोयीसुविधा उपलब्ध होतील का? मग तुमच्या मुलांना काम मिळेल का? मग काम मिळते. मग या सगळ्या गोष्टींनी जर तुम्ही खरंच जर आनंदी असाल तर आमच्यासारखी मंडळी सुद्धा तुम्हाला त्यांनी तर जवळच नेले, लईत लई 200 किलोमीटर, मी तर तुम्हाला 1000 किलोमीटर नेतोच लांब, रामेश्वरला नेतो. आनंद बागडा, आपला आनंद व्यक्त करा, समुद्रात उड्या मारा, त्या वाळवंटात उड्या मारा. तुम्हाला बालाजी असेल, काय कोणती देव असेल, पंढरपूर सगळे आणतो तिकडून घेऊन या. मग अशा गोष्टींनी जर तुमचे प्रश्न सुटत असतील तर या गोष्टी आपण केल्या पाहिजे का? हे आमदारांचं काम आहे का? मग तुमच्या गावातील सगळे जोड रस्ते का झाले नाही? मग तुमच्या इथं आजूबाजूला सगळ्या कंपन्या आलेल्या आहेत, मग तुमच्या या कंपन्यांमध्ये तुमची मुलं लागली का कामाला? त्याच्याही पलीकडं सगळ्यात मोठा प्रश्न भेडसावत असणारा, तुमच्या डोक्यावरचा हंडा उतरला का? जो पाण्याचा आहे. मला वाटतं महिला भगिनींचा सगळ्यात आवडता विषय असेल तर पाणी असेल. सकाळपासून उठल्यापासून तर झोपेपर्यंत पाण्यामध्ये खेळणारी एकच व्यक्ती असते, ती आमची माता भगिनी असते. खेळते म्हणजे ती काम करत असते, त्या पाण्याच्या माध्यमातून संसार उभा करत असते.
आपल्या घरातील घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असते. मग तुम्ही सांगा, इथं इतकी वाहतूक मोठी आहे, सर्वात जास्त वाहतूक आहे. मग आमच्या मिस्टर असतील, आपला नवरा असेल, आपला मुला असेल, सासरा असेल, सासू असेल किंवा आपले आईवडील असतील, ज्यावेळेस कामानिमित्त या रस्त्याने जात असतील तर मला वाटतं सगळे जीव मुठीत घेऊन बसले असतील की माझा नवरा किंवा माझा मुलगा किंवा माझा सासू सासरा असेल किंवा माझे आई वडील असतील, हे संध्याकाळी येतील का नाही याची खात्री नाही. मग या गोष्टीची गरज तुम्हाला सगळ्या मंडळींना आहे. मग गेल्या पंचवर्षीमध्ये असं केलंय का काम? मग ज्याला सर्व्हिस रस्ते पाहिजे होते, तुमच्या क्रॉसिंग मध्ये रस्ते हवे होते, मग हे केले का? अनेक मंडळींचे जीव गेले, मग हे दिसत नाही का? मग या साध्या गोष्टी आहेत. तुमच्या पाण्याच्या स्कीमच्या माध्यमातून मला तर खरंच तर पवनेवरनं पाणी या साईडला आलेलं दिसते. इंद्रायणीची स्कीम आहे ना, पवनेची होती. मला तुम्ही सांगा, जलजीवन योजना पूर्ण झाली, मग पैसे गेले कुठं? आणि तुम्ही एका साडीला भुलता, एका ट्रिपला भुलता, ही शोकांतिका आहे. तुम्ही लाचार तरी किती व्हायचे? आमच्या मुलाबाळांचं जर वैभव खरं तर तुमच्यामुळं आणि माझ्यामुळं सुद्धा खराब होतंय. खरं तर मी या जनतेचा खूप दोषी आहे. का दोषी म्हणतोय? 2019 मध्ये याच बापू भेगडेंनी या वडगावमध्ये ते सगळ्यात जास्त प्रचार केला असेल, सगळ्यात प्रखर भाषण केलं असेल ना, याच बापू भेगडे. ते त्याच्यासाठी नाही केली, पक्षाची निष्ठा, पक्षाची ती विचारधारा त्याच माध्यमातून 2019 ला पडलो. त्यानंतर मी चिंतन केलं, काय घडलं असं? माझाही रक्त लाल आहे आणि समोरच्या व्यक्तीचं सुद्धा लाल आहे. विचारधारा माझी वेगवेगळी असेल, पण समाजाच्या उपयुक्ततेसाठी ती एक तो विचार होता, तरी सुद्धा मला का डावललं गेलं? त्याच्यामधून प्रामुख्याने अनेक घटक होते त्याच्यामध्ये. मी नौका होतो, तो मी लोकांशी संपर्क साधू शकलो नाही, ह्या सगळ्या किरकोळ गोष्टी आहेत. पण सगळ्यात मुख्य गोष्ट कोणती आली माहिती? गटातटाच्या राजकारणामध्ये मी पडल्या गेलो. ही सगळ्यात मोठी शोकांतिका. मी पडलो नाही, तो पक्ष हरला. हा विचार आहे, ही विचारधारा आहे. पण आम्ही कधी खचून गेलो नाही. आमच्या कार्यकर्त्यांना स्वाभिमानाने जगता येत नव्हतं, पण काही असू द्या, आम्ही खूप आनंदात होतो.
कुठंतरी सूर्य उगवेल आणि आम्हाला चांगले दिवस येतील या भावनेने आम्ही सगळी काम करत होतो. 25 वर्ष सातत्याने हे काम करत असतो. मला गेल्या वर्षी 2019 मध्ये तीच रेग मी पुढं ओढली असती. आमच्या कार्यकर्त्यांसाठी आणि आमच्या मावळाच्या विकासासाठी हे सगळे गटतट विसरून आज बापू भेगडे त्या स्टेजवर आला. अभिमानाने सांगतो, गावकी असेल भावकी असेल त्यांच्या विरोधात गेलो, फक्त केवळ मी असं बघितलं नाही हा कोणाचा जावई आणि कोणाचा काय, त्या दृष्टिकोनातून काम करणारा हा कार्यकर्ता. पण काय झालं, एक महिन्यामध्येच सरडा रंग बदलायला लागला. रंग बदलत असताना खरं तर आमच्या जुने कार्यकर्ते असतील त्या विचारधारेपासून लांब गेले आणि अपमान सहन करावा लागला. ज्यांनी पक्ष गावकी भावकी त्या विरोधात जाऊन गाव टिकवलं, गावाचा सन्मान ठेवण्याचा प्रयत्न केला, या माणसांना अपमानाची वागणूक देण्यामध्ये ती मंडळी यशस्वी झाली. विकासाची तर कामं सोडा, स्वार्थी लाभ आणि भ्रष्टाचार गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीमध्ये ही सगळी मंडळी गुरफटल्या गेली. ही व्यवस्था पोलीस स्टेशन पासून असेल, मामलेदार कचेरी पासून असेल, तर कलेक्टर पर्यंत ही बदलत गेली, ही व्यवस्था बदलली. म्हणूनच सगळ्या पक्षाच्या माध्यमातून मला पाठिंबा मिळाला आणि मी उभा राहिलो. कुणीतरी उभं राहिलं पाहिजे. माझ्या बुद्धीला पटलं नाही, म्हातारी मेली तरी चालेल पण काळ सुकवता कामा नये. मी या दृष्टिकोनातला माणूस. काही असो, अन्यायाच्या विरोधात लढा देणं हा मावळाचा स्वाभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मी इथल्याच मावळ्यांच्या जीवावर स्वराज्य स्थापन केलं, म्हणून मी आजही ते रयतेचं राज्य म्हणून ओळखल्या जातं. हे रयतेचं राज्य जर आज दुःखामध्ये आहे, सगळा दबाव तंत्रामध्ये, आमच्या मुलांचं वैभव खरं तर धोक्यामध्ये आणलेलं आहे. अशा गोष्टीला वाचा कोणी फोडायची? काही का असाना अपक्ष, मी आप्पांना सांगितलं, आप्पा अपक्ष 2 मतं पडली तरी चालेल, पण आपण उभं राहायचं. बघता बघता लोग जुड़ते गए और वो कारवा बनते गया. ही सगळी मंडळी खरं तर वेगवेगळ्या प्रवाहाचे असताना सुद्धा, पक्ष वेगवेगळ्या प्रवाहाचे असताना, विचारधारा वेगळ्या असताना, भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सेना असेल, काँग्रेस असेल, ही सगळी अनेक RPI असेल, बहुजन समाज असेल, खरं तर सगळ्या संघटना जोडत गेल्या आणि हा मोठा कारवा फक्त याच्यासाठीच लढा झाला की अन्यायाला वाचा फोडणं आणि ज्या संस्कृती या मावळाची आहे ती जपण्यासाठी खरी तर ही सगळी मंडळी एकत्र आलो. माई माऊल्यांनो, मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, मी सांगत नाही, तुमच्या आईवडिलांनी सुद्धा सांगितलं असेल, तुमच्या जर कधी जर कीर्तन ऐकलं असेल, प्रवचन ऐकलं असेल, मी म्हणत नाही सगळे वारकरी आहे, मी वारकरी संप्रदायातला आहे म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो. गोड बोलणाऱ्या बांधवांचा ना सन्मानाने जीवन जगायचं असेल तर त्यासाठी आपण येणाऱ्या 20 तारखेला अनुक्रमांक 4 त्याच्या चिन्ह आहे पिपाणी, त्या पिपाणीचं चिन्ह बटन दाबायचं आहे आणि आपल्या सर्वांचं नेतृत्व करायचं आहे. करण्यासाठी मला विधानसभेमध्ये पाठवायचं. रामकृष्ण हरी, वाजवा पिपाणी.
धन्यवाद अण्णा. यानंतर साते ग्रामस्थांच्या वतीने अण्णांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मी साते गावातील सर्व ज्येष्ठ तरुण सर्वांना विनंती करतो, सर्व महिला भगिनी आपणा सर्वांना विनंती, आपण अण्णांना सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी यायचे. बाप्पू अण्णा भेगडे तुम आगे बढ़ो, बाप्पू अण्णा भेगडे तुम आगे बढ़ो.
हॅलो हॅलो, अंधार खूप झाला आहे, दिवा पाहिजे. अंधार खूप झाला आहे, दिवा पाहिजे. जनतेचे रक्षण करण्यासाठी फक्त बापू साहेबच पाहिजे.
ओ ताई थांबा जरा, ताई थांबा, ओ ताई सरका मागं ताई. या या, जॉईंट व्हा, जॉईंट व्हा, जॉईंट व्हा.